आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आपल्या अधिकृत प्रवक्त्यांची यादी जाहीर केली. या यादीत कोण कोण आहे, त्यांच्यावर काय जबाबदारी आहे आणि याचा पक्षाला काय फायदा होणार आहे हा विषय आपण समजून घेऊच. मात्र ज्यांना या प्रवक्त्या पदाची कामगिरी दिली आहे त्यासाठी शिवसेनेने हेच नेते का निवडलेत, यातील महत्वाची लोक कोण आहेत, हे सगळं आज आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवात करूया. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आज म्हणजे 9 एप्रिल 2025 रोजी आपल्या अधिकृत प्रवक्त्यांची घोषणा केली. या यादीत मुख्य प्रवक्ते आणि इतर प्रवक्ते असे दोन श्रेणी आहेत. आता नक्कीच ही नियुक्ती पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाशिवाय तर नाहीच होणार. मात्र प्रसार माध्यमांमध्ये पक्षाची भूमिका मांडण्याची मोठी जबाबदारी याच निवडक नेत्यांवर का सोपवण्यात आली आहे हे जाणून घेण्याआधी ते प्रवक्ते कोण आहेत ते आपण पाहूया. तर सर्वात आधी बोलूया मुख्य प्रवक्त्यांबद्दल. खासदार संजय राऊत, जे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि सामना या वृत्तपत्राचे संपादक आहेत आणि ज्यांना तुम्ही कायमच पक्षाची बाजू आक्रमकपणे मांडताना पाहत असता. आता राऊतांना हे पद का दिलं असावं हे मला वेगळं सांगायची गरज नाही. विरोधक संजय राऊतांना सकाळचा भोंगा म्हणून डिवचत असतात. रोज सकाळी त्यांची पत्रकार परिषद होते आणि याच पत्रकार परिषदेतून माध्यमांच्या बातम्यांची सकाळ होते, हे देखील बोलायला काही दुमत नाहीये. खळबळजनक दावे त्यांनी काही विरोधकांना म्हटलं की त्यातून निर्माण होणाऱ्या बातम्या आणि राजकीय कॉन्ट्रोव्हर्सीज यातून संजय राऊत हे शिवसेना पक्षासाठी अत्यंत महत्वाची भूमिका बजावतात. आता महत्वाची का, तर त्यांच्या बोलण्यानेच आणि खळबळजनक दाव्यानेच शिवसेना पक्षाचे नाव हे संपूर्ण दिवसभर चर्चेत राहते. आता एक वेळ उद्धव ठाकरे यांनी एखाद्या विषयावर आपली प्रतिक्रिया शिवसेनेकडून मांडली नाही तरी चालेल, पण संजय राऊतांनी आपली प्रतिक्रिया दिली की ही शिवसेनेचीच भूमिका आहे हे माध्यमे ठासून सांगत असतात. महत्वाचं म्हणजे कोण संजय राऊत, मला त्यांच्याबद्दल विचारू नका असे भले विरोधक बोलत असतील, मात्र चौथ्या दिवशी विरोधकांना आणि सत्ताधाऱ्यांना देखील त्यांनी दिलेल्या प्रतिक्रियेला उत्तर द्यावं लागतं आणि समोर यावंच लागतं. तर एकंदरीत संजय राऊत हे मुख्य प्रवक्तेपदी का आहेत हे तर तुम्हाला नक्कीच कळलं असेल. आता पक्षामध्ये दुसरं मुख्य प्रवक्ते पदाचं पद कुणाला दिलंय, तर ते आहेत खासदार अरविंद सावंत. दक्षिण मुंबईचे खासदार जे आपल्या स्पष्ट वक्तेपणासाठी ओळखले जातात. शिवसेनेच्या सुरुवातीच्या काळापासून अरविंद सावंत हे शिवसेनेच्या प्रचारासाठी मैदानात उतरायचे.
त्यांनी शिवसेनेचे गटप्रमुख म्हणून राजकारणात प्रवासाची सुरुवात केली होती आणि आता ते गेल्या 3 टर्म पासून शिवसेनामधून खासदारकीची निवडणूक मोठ्या मतांच्या फरकांनी विजयी होत आहेत. आता शिवसेनेची तळागाळातील संरचना, शिवसेनेची विचारसरणी आणि त्यांचे महाराष्ट्रात सुरू असलेले काम हे अरविंद सावंतांना चांगलंच माहिती असल्याने त्यांना या पदावर ठेवणं हे शिवसेनेला देखील तेवढंच फायदेशीर आहे. आता हे झाले मुख्य प्रवक्ते. यानंतर जवळजवळ 6 प्रवक्ते ठाकरेंच्या शिवसेनेने जाहीर केलेत. आता यात ॲडव्होकेट अनिल परब, प्रियंका चतुर्वेदी, सुषमा अंधारे, ॲडव्होकेट हर्षल प्रधान, आनंद दुबे, जयश्री शेळके यांची निवड करत शिवसेनेने आपली रणनीती एकंदरीत स्पष्ट सांगितले. प्रसार माध्यमांमध्ये पक्षाची भूमिका प्रभावीपणे मांडण्यासाठी अनुभवी आणि नव्या चेहऱ्यांचा समतोल साधण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. मात्र या प्रवक्त्यांमधून विरोधकांना कोण शिंगावर घेऊ शकतं अशा फायर ब्रँड नेत्यांमधील सुषमा अंधारे आणि ॲडव्होकेट अनिल परब यांच्याकडे सर्वांचेच लक्ष राहणार आहे. आता सुषमा अंधारे हे आक्रमक वक्तृत्वासाठी प्रसिद्ध आहेत. एकदा 2022च्या दसरा मेळाव्याला तुमच्या गळ्यातलं भगवं वादळ दाखवून द्या असं म्हणत त्यांनी एक वादळी भाषण केले होते. त्यानंतर त्यांनी वक्तृत्वातून निर्माण केलेले हे वादळ अजूनही विरोधकांना रोखता आलं नाहीये. आता ठाकरेंच्या शिवसेनेला माहिती आहे की विरोधकांना शब्दातून घायाळ करायचं असेल तर सुषमा अंधारे सारखं हत्यार त्यांच्याकडे नसेल तर एकंदरीत पक्षाची कोंडी होऊ शकते. सुषमा अंधारे यांना देखील एखादी घटना घडली आणि त्यातून सत्ताधाऱ्यांना कसं डॅमेज करायचंय याचा दांडगा अनुभव आहे. अशा घटनांवर अभ्यासू वक्तव्य करणे आणि आपल्या पक्षाची मते मांडण्यासाठी अंधारे हे शिवसेनेसाठी नेहमीच फायदेशीर ठरलेत आणि भविष्यातही ठरतील. एकंदरीत बाकी कुणाचं नाव नाही घेतलं तरी चालेल, पण सुषमा अंधारे आणि खासदार अरविंद सावंत आणि SanjayRaut यांनी ही शिवसेना धगधगती ठेवले, जिवंत ठेवले एवढं मात्र नक्की. त्यामुळे हे तिन्ही नेते SanjayRaut आणि अरविंद सावंत आणि सुषमा अंधारे हे महाराष्ट्रात शिवसेनेचे ट्रबल शूटर आहेत हे बोलण्यात काही एक वावगं नाही. पुढे जर आपण पाहिलं तर प्रवक्ते म्हणून कायदेशीर बाबींमध्ये तज्ज्ञ असणारे ॲडव्होकेट अनिल परब यांना निवडण्यात आलंय. आता अनिल परब हे वकील असल्याने पक्षाला कायदेशीर बाबींमध्ये मार्गदर्शन करत असतात. त्यांचे कोणी वरिष्ठ नेते कायदेशीर अडचणीत आले तर त्यांना देखील ते मार्गदर्शन करतात. एकूणच अभ्यासू व्यक्तिमत्व आणि विधिमंडळात सत्ताधाऱ्यांच्या अंगावर धावून त्यांना शिंगावर घेण्याचं काम हे परब अगोदरही चांगल्या आणि एकदम आक्रमक पद्धतीने करत आले. त्यामुळे त्यांचे स्टेटमेंट्स देखील प्रवक्ते म्हणून अत्यंत महत्वाचे ठरतील. ठाकरेंच्या शिवसेनेने एकूणच घोषित केलेली नावे जर आपण पाहिली तर हे स्पष्ट आहे की SanjayRaut आणि अरविंद सावंत यांच्यासारखे ज्येष्ठ नेते पक्षाला दिशा देतील, तर सुषमा अंधारे, जयश्री शेळके आणि प्रियंका चतुर्वेदी यांच्यासारखे महिला नेते हे महिलांचे प्रश्न आक्रमक पद्धतीने मांडतील आणि अनिल परब हे कायद्याचे अभ्यास करणारे असल्याने शिवसेनेची भूमिका देखील मांडतील आणि इतर प्रवक्ते नव्या पिढीशी जोडले जातील, ज्यामुळे एकूणच पक्षाची ताकद आणखी वाढेल. तर शिवसेना ठाकरे गटाच्या नियुक्त प्रवक्त्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मते या नियुक्त्या पक्षाला किती फायदेशीर ठरतील, हे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा आमचं prime time Maharashtra हे चॅनल आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.